श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ अत्यंत परमपावन व श्रेष्ठ असून प्रासादिक आहे. त्याचे साधकाचे विधिपूर्वक वाचन केले असता दिव्य अनुभव येणारा असा हा ग्रंथ आहे. हा पूर्ण ग्रंथ 40 अध्यायाचा असून याच्या एकूण 7600 ओव्या आहेत. या ग्रंथाचा कर्ता धुंडीसूत मालुकवी या नावाचा आहे. तो नरहरी वंशातील असून श्रेष्ठ असा परमभक्त आहे. लेखकाने या ग्रंथात भक्ती व अद्भुत रस परिपूर्ण भरला आहे. 1749 शुद्ध प्रतिपदेला हा ग्रंथ लिहून पूर्ण झाला असे या ग्रंथाच्या शेवटी लेखकाने म्हटले आहे. श्रीमद भगवत हा ग्रंथ सर्वत्र प्रसिद्ध असून भाविकांची त्यावर श्रद्धा आहे असा या भागवताच्या 11व्या स्कंदामध्ये उल्लेख आलेला आहे. त्याच नवनारायणांचे निमिराजांशी संवाद झाले आहेत. ते नवनारायण ऋषभदेवाच्या 100 पुत्रापैकी 9 जण श्रेष्ठ असे भगवत भक्त म्हणून प्रसिद्ध आहेत. द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णाच्या आज्ञेनुसार त्याने अवतार घेतले आहे. कवी नारायणाने मच्छिंद्र असे नाव धारण केले. हरीने गोरख नाव धारण केले. अंतरिक्षाने जालंधर नाव धारण केले. प्रबुद्धाने काने, पिप्पलायनाने चरपट, अविहोत्राने नागेश, हुमिलाने भरत, चमसाने रेवण आणि करभजनाने गहिनी अशी नावे धारण करून कलियुगात अवतार घेतले. हा मूळ नवनाथ संप्रदाय श्री दत्तात्रय गुरुपासून निर्माण झाला आहे. तेव्हापासून आजपर्यंत या नवनाथ संप्रदायामध्ये आजही तेजस्वी पुरुषाची उज्ज्वल परंपरा दिसून येते. या नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये श्री नवनाथाचे अद्भुत चरित्र वर्णन केले आहे. घोर तपश्चर्या, ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून गुरुनिष्ठा या सर्व सद्गुणांच्या सामर्थ्याने सर्व नवनाथांनी सिद्धी प्राप्त करून घेतली. त्या सिद्धीच्या सामर्थ्याने ते अद्भुत असे चमत्कार करीत असत, परंतु त्यांनी सिद्धीचा कुठेही दुरुपयोग केला नाही. स्वतःची कीर्ती, ऐश्वर्य प्राप्ती व्हावी हे कधीही मनात आणले नाही. केवळ त्या सिद्धीचा उपयोग लोककल्याणार्थ करणे हेच ध्येय ठेवून साध्य केले. गुरुकृपा व तपश्चर्याच्या योगाने या सर्व भक्ती व सिद्धी प्राप्त करून घेता येतात हे त्यांनी स्वतःच्या चरित्राने व आचरणाने लोकांना दाखवून दिले. त्यांच्या चरित्र आचरणावरून त्यांची गुरुभक्ती, सेवाभाव, त्याग, व्रत, अन्नदान, उत्तम शिकवण, त्यायोगे अंगी लावलेले अद्भुत सामर्थ्य हे नवनाथांनी आपल्या चरित्रातून दाखवले आहे. म्हणून त्यांच्याविषयी लोकांमध्ये अधिक आकर्षण आढळते. त्यांच्याविषयी बऱ्याच भारतीय भाषांमधून लोककथा रूढ झाल्या आहेत. नवनाथांच्या चरित्रकथा कोणी एका ग्रंथकाराने रचलेल्या नसून त्या पूर्वीच्या लोकांमध्ये प्रचलित होत्या, रूढ होत्या. त्या नवनाथाच्या प्रत्यक्ष काळानंतर सुमारे 4-5 शतकांनी या कथा नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये लेखकाने त्या कथा एकत्रित करून ग्रंथकाराने आपल्या कौशल्याने ग्रंथात त्याची योग्य अशी बांधणी करून एक भक्तिरसपूर्ण असा प्रासादिक व अद्भुत ग्रंथ निर्माण केला. प्रत्येक प्रसंगातून काहीतरी अमौलिक गुणांची शिकवण मिळते. म्हणून अशा श्रेष्ठ ग्रंथाचे मनपूर्वक भक्तिभावाने श्रद्धापूर्वक पारायण केल्यास भक्ताच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतील असा विश्वास आहे. पारायणाची तयारी. श्री नवनाथ भक्तिसार ह्या ग्रंथाचे पारायण सुरू करण्यापूर्वी फुले, हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याचे पाने, सुपाऱ्या, नैवेद्यासाठी फळे किंवा गोड पदार्थ इत्यादी असे अष्टगंध, अत्तर, रांगोळी, नारळ इत्यादी गोष्टी तयार ठेवाव्या. गुरुवार अथवा पौर्णिमा किंवा कोणताही शुभ दिवस ग्रंथ वाचनासाठी व पूजेसाठी पाहून ग्रंथारंभ करावा. पूर्वेकडे तोंड करून ग्रंथ वाचनासाठी पाटावर किंवा आसनावर बसावे. पुढे चौरंग ठेवून त्यावर श्री दत्तात्रयाची तसबीर व ग्रंथ ठेवावे. चौरंगाभोवती सुरेख रांगोळी काढून उदबत्ती, निरांजन लावावी. गणपतीचे स्मरण करून घरातील देवांना व थोर मंडळींना नमस्कार करावा. नंतर ग्रंथाची व श्री दत्तात्रयाच्या तसबीरीची मनोभावे पूजा करावी. पूजा आटोपल्यानंतर नैवेद्य दाखवावा. नैवेद्यासाठी पेढे, खडीसाखर, दूध, शक्यतो वडे असावे. समोर विडा, सुपारी ठेवून यथाशक्ती दक्षिणा ठेवावी. तदनंतर श्री दत्तात्रयाची व ग्रंथाची प्रार्थना करून नमस्कार करावा व पोथी वाचनास प्रारंभ करावा. ग्रंथ वाचन पूर्ण होईपर्यंत समय अखंड ठेवावी. ग्रंथ वाचन करताना शुचिर्भूत असावे, ब्रह्मचर्य पाळावे. एवढे झाल्यावर श्री गणेश, श्री कुलदैवत, आपले सद्गुरू त्याचप्रमाणे वडील मंडळींना साष्टांग वंदन करून त्यांचे शुभाशीर्वाद घ्यावे. नवनाथ पारायणासाठी सोवळे ओवळ्याचे फारसे नियम नाही. शुभ्र धूत वस्त्र परिधान करून पारायण केले तरी चालते. बसण्यासाठी शक्यतो कांबळ अशा प्रकारातील लोकरीचे बसणं घ्यावे. पोथी वाचताना मध्यंतरी उठू नये, अगर कोणाशी बोलू नये. वाचन संपल्यावर प्रतिदिवशी श्री दत्ताची आरती करावी. ग्रंथाच्या पारायण सांगतेसाठी सुवासिनी व ब्राह्मण यांना भोजन घालावे. तसेच देवाला नैवेद्य दाखवून मित्रमंडळी, नातेवाईक, श्रोते मंडळी यांना महाप्रसाद द्यावा. ज्यांना सप्ताह वाचनाकरता वेळ नसेल त्यांनी पवित्र अशा श्रावण महिन्यातील संपूर्ण महिना व घरी वाचन करावे. काही वेळा 2 अध्याय वाचून पारायण पूर्ण करावे. आपण काही कामनापूर्तीसाठी पारायण करत असल्यास उजव्या तळहातावर उदक म्हणजेच पाणी घेऊन संकल्पाचा उच्चार करणे आवश्यक आहे. कोणतेही धार्मिक कृत्य करण्यापूर्वी फलप्राप्तीसाठी संकल्पाचा उच्चार करणे आवश्यक असते. परंतु ज्यांना त्वरित फलप्राप्ती हवी असेल, इच्छा असेल त्यांनी गाणगापूर, गिरनार, औदुंबर, नरसोबाची वाडी, माहूरगड आदी दत्तस्थानाच्या ठिकाणी पारायण करावे. पारायण संपल्यावर नवनाथांची मनोभावी प्रार्थना करावी म्हणजे मनोकामना पूर्ण होतील. नवनाथ भक्तिसार या ग्रंथाची 9 दिवसात पारायण करण्याची सांप्रदायिक पद्धती. पारायण काळात रोज किती अध्याय वाचाव्यात याविषयी मतांतर आहेत, परंतु सर्वसाधारण पुढील प्रकारे वाचन केल्यास एकाच दिवशी जास्त वाचन करण्याचा ताण पडत नाही. पहिल्या दिवशी 1 ते 6 अध्याय, दुसऱ्या दिवशी 7 ते 12 अध्याय, तिसऱ्या दिवशी 16 ते 18 अध्याय, चौथ्या दिवशी 19 ते 24 अध्याय, पाचव्या दिवशी 25 ते 30 अध्याय, सहाव्या दिवशी 31 ते 36 अध्याय, सातव्या दिवशी 37 ते 40 अध्याय. रोजच्या वाचनात आरती प्रसादाबरोबरच शक्यतो देवापुढे धूप जाळावा. धुपामुळे दैवत जागृत राहते. तसेच धुपाच्या सुवासनामुळे आपले मनही प्रसन्न राहण्यास मदत होते. पारायण पूर्ण झाल्यावर शक्यतो शिव किंवा दत्तात्रय यांना अभिषेक करून 9 मुलांना भोजन व दक्षिणा देऊन तृप्त करावे. श्रद्धा आणि भक्तिभावाने अशा प्रकारे पारायण करावे.